शिवाजी महाराज आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, दीनदयालजी, भारत माता डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जींच्या प्रतिमेला या ठिकाणी आपण पुष्पांजली अर्पण करावी. महाराज प्रौढ प्रताप पुरंदर, गो ब्राह्मण प्रतिपालक, क्षत्रिय कुलावतंस, हिंदवी स्वराज संस्थापक राजे शिव छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी हर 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 हर. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. बोले भारत माता की वंदे. आदरणीय शेट्टी साहेब.
नमस्कार। सभी कार्यकर्ता जो मीडिया के लोग यहाँ पर आए हैं उनको सहयोग करेंगे। ये इतना सारा जो प्रयास हो रहा है उसको मुंबई शहर के घर घर में पहुंचाने का काम ये हमारे सारे मीडिया के लोग करने वाले हैं, इसलिए उनको आप सहयोग करें। जैसे मैंने सभी नेताओं का पहले ही नाम लिया है और हम सब लोगों ने देखा 2 दिन के पहले जो हमारा इतना बड़ा सम्मेलन दिल्ली के भारत मंडपम में हुआ, 10,000 से भी ज्यादा कार्यकर्ता पूरा देश भर में से आए थे। और जिस प्रकार का जोशीला भाषण हमारे देश के प्रधानमंत्री, हमारे राष्ट्रीय अध्यक्ष और बाकी सारे नेताओं का जो हुआ 2 दिन में, पूरे कार्यकर्ता पार्टी के और नेता सारे चार्ज होकर अपने अपने प्रदेश में गए हैं। हम भारतीय जनता पार्टी मुंबई के कार्यकर्ताओं का ये भाग्य है कि हमको लगातार उसके बाद कल भी कार्यक्रम हुआ, देवेंद्र जी का सम्मान प्रवीण दरेकर और उनके जो साथी पदाधिकारियों ने किया वो देखते ही बनता है। इसलिए मैं एक बार आप सबकी ओर से प्रवीण दरेकर और उनके पूरे टीम को भी बधाई देना चाहता हूं, उनका अभिनंदन भी करना चाहता हूं। देवेंद्र जी ने जो काम किया, वैसे 5 साल में पहले मुख्यमंत्री थे तब उन्होंने जो काम किया और उसके बाद में अब जो ये सेकंड इनिंग में जो काम हुआ है वो खास करके हाउसिंग इंडस्ट्री के लिए देखते ही बनता है, इतना सारा बड़ा बड़ा काम हुआ है। हम सब पार्टी के कार्यकर्ताओं ने इन सारे कामों को आने वाले दिनों में मतदाताओं तक ले जाकर ये सारे कामों से परिचित करते हुए हम लोगों के जीवन में एक नया बदलाव कैसे आए उसके लिए हम सब लोगों ने मिलकर काम करने की आवश्यकता है। SRA में बड़े पैमाने पर बदलाव हुआ है, गति आई है, आने वाले दिनों में और भी गति आएगा। मैं देवेंद्र जी को विशेष धन्यवाद इसलिए देना चाहूंगा क्योंकि मुंबई में जो पगड़ी धारक जो लोग थे, वो पगड़ी धारकों का जो टूटा हुआ घर उत्तर मुंबई में भी आप देखेंगे तो पूरे मुंबई शहर में वही हाल है। 5-5 7-7 साल से लोगों के घर टूट गए हैं और घर बन नहीं रहा है। जमीन मालिकों को लगता है कि लोग कंटाल कर 10 लाख 15 लाख रुपए लेकर चले जाएंगे, लेकिन देवेंद्र जी ने एक सो मोटो उन्होंने अपने ढंग से एक कायदा बनाकर अगर आने वाले दिनों में जमीन मालिक जो है वो घर बनाता है तो उसको पहला मौका देंगे, वो अगर नहीं करता है तो भाड़ूतों को मौका दिया जाएगा। घर मालिक और दोनों भाड़ू दोनों मिलकर भी अगर नहीं बनाते हैं तो फिर सीधा म्हाडा टेक ओव्हर करेगा ये सारे प्रकल्प को और म्हाडा के माध्यम से लोगों को घर बनकर मिलेगा। इस प्रकार का एक बहुत बड़ा निर्णय हुआ है। मैं बहुत ही प्रभावित हूं कि कल इतना बड़ा सभा होने के बाद में उनके भाषण को सुनकर आज सवेरे मेरे ऑफिस में महिलाएं आई थी, खास करके महिलाएं आई थी साहब खास करके। हम सब लोग इसमें से बहुत सारे लोग सामान्य परिवार से आए हैं, झुग्गी झोपड़पट्टी में रहकर यहाँ पर आए हैं। कुछ मध्यम वर्गीय परिवार के लोग भी 300 फुट के घर में रहते हैं, लेकिन मैं हल गया तब मैं इतना 55 साल तो मैं झोपड़पट्टी में रहकर यहाँ तक मेरा सफर हुआ है, लेकिन आज भी 4-4 माले के मंजिलों में 100 और 150 फुट के घर में लोग रहते हैं।
हमको ऐसा लगता था कि सिर्फ झोपड़पट्टी में 100-150 फुट के घरों में लोग रहते हैं, लेकिन बिल्डिंग में 4-4 माले के बिल्डिंग में भी 100 और 150 फुट के घरों में रहते हैं। और ऐसे सारे लोगों का जीवन में एक बदलाव आए, इसलिए एक कानून जो देवेंद्र फडणवीस जी ने किया, इसलिए मैं फिर एक बार आप सब कार्यकर्ताओं से निवेदन करूंगा, ताली तो बजाकर उनका हम स्वागत करेंगे ही, लेकिन ताली बजाकर मेरी और आपकी जवाबदारी पूर्ण होती नहीं है। मैं चाहूंगा कि वो वार्ड, वो विधानसभा के नगर सेवक, वो हमारे सारे आमदार खासदारों ने मिलकर अपने अपने परिसर में सारे लोगों का ढूंढकर एक सम्मेलन हमको करना चाहिए, ऐसा मेरा स्वयं का मत है। कम से कम लोगों को देखिए, एकदम ब्लैंक है मुंबई शहर में, ऐसे लोगों को मदद करने वाले कोई नहीं है। जैसे देश भर में नारा चलता है आएगा तो मोदी ही, वैसे मुंबई शहर में भी झोपड़पट्टी वाले हो, रेंटल हाउसेस में रहने वाले हो, ऐसे सारे लोगों को लगता है कि मदद करेंगे तो भारतीय जनता पार्टी के कार्यकर्ता और नेता ही। इसलिए मैं अपने बात को बहुत सारे मुद्दों को स्पर्श ना करते हुए, बहुत सारे नेता है, मैं चाहूंगा कि पार्टी के कार्यकर्ताओं ने आने वाले दिनों में एसआरए में रहने वाले लोगों के जीवन में एक बदलाव आए, रेंटेड घर में रहने वाले लोगों का जो घर टूटा है वो हमारे पास आए, या न रास्ता देखते हुए हमने उनके जगह पर जाकर उनको मदद करने का काम हम करेंगे। तो मैं मानता हूं कि देवेंद्र फडणवीस जी ने कायदा बनाया है वो सार्थक होगा और उसका परिणाम हमको आने वाले दिनों में लोकसभा के चुनाव में, विधानसभा के चुनाव में और उसके बाद में कॉर्पोरेशन के चुनाव में देखने को मिलेगा, ऐसा भाव व्यक्त करते हुए मुझे आप सबके सामने मेरे मन के विचार को यहाँ पर रखने का अवसर प्राप्त करके दिया, इसलिए मैं सारे आयोजकों का हृदय से आभार प्रकट करता हूं। आप सबको आने वाले दिनों में एक बहुत शानदार जीत के लिए बहुत बहुत शुभेच्छा देता हूं। लेकिन सारे कार्यकर्ताओं से एक निवेदन करता हूं, आज ये कार्यक्रम पूरा होने के बाद में चुनाव के दिन तक हमको कोई पूछेगा, कोई बुलाएगा, कोई फोन करेगा, कोई कहेगा, ये न देखते हुए हम पार्टी के सैनिक हैं और लड़ाई के लिए हमको मैदान में उतरना चाहिए। इस प्रकार का संकल्प लेकर सब लोग घर पे जाए, ये आह्वान करते हुए बहुत बहुत धन्यवाद। भारत माता की जय, जय महाराष्ट्र, जय श्री राम।
धन्यवाद गोपाळभाई. यानंतर आपण स्वागताच्या कार्यक्रमाकडे वळतोय. आज या आपल्या सभेला मुख्य मार्गदर्शक म्हणून आपले राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय जगतप्रकाश नड्डाजी या ठिकाणी उपस्थित आहेत. मी मुंबई भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष आदरणीय आशिष शेलारजी यांना विनंती करतो, आपण श्री नड्डा साहेबांचं या ठिकाणी स्वागत करावं. आपण जोरदार टाळ्या वाजवूनही नड्डा साहेबांचं या ठिकाणी स्वागत करायचं आहे.
बोले भारत माता की, भारत माता की जय. जय श्रीराम, जय जय श्रीराम, जय जय श्रीराम. आपण स्वागत करताना राम मंदिराची प्रतिकृती देऊन आपण नड्डाजींचे या ठिकाणी स्वागत करतोय. आपण जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये राष्ट्रीय अध्यक्षांचं स्वागत करायचं. यानंतर आपले नेते आदरणीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांचं स्वागत करण्यासाठी मी संतोष मेढेकर आणि मुरजी पटेल यांना विनंती करतो. मुंबईच्या विकासाची कल्पना ज्यांनी मांडली असे आदरणीय फडणवीस साहेबांचं या ठिकाणी जिल्हाध्यक्ष संतोष मेढेकर व महामंत्री मुरजी पटेल हे स्वागत करतायत. यानंतर मी पुन्हा एकदा संतोष मेढेकरांना विनंती करेन, आपण राष्ट्रीय सहसंघटन मंत्री आदरणीय शिवप्रकाशजी यांचं संतोष मेढेकर स्वागत करतील. आपल्या जिल्ह्याचे अध्यक्ष संतोष मेढेकर राष्ट्रीय सहसंघटन मंत्री आदरणीय शिवप्रकाशजींचे या ठिकाणी स्वागत करतायत. मी सुषम सावंत यांना विनंती करेन, आपले प्रदेशाचे अध्यक्ष आदरणीय श्री चंद्रशेखर बावनकुळेजी यांचं आपण या ठिकाणी स्वागत करायचं आहे. ज्यांनी वॉरियर्स आपल्याला दिले आणि आपला पुढचा एक घोडदौड सुरू होत आहे अशा बावनकुळे साहेबांचं स्वागत होत आहे. यानंतर विधान परिषदेचे गटनेते प्रवीण दरेकरजी यांचं स्वागत करण्यासाठी मी मुरजी पटेल यांना विनंती करतो. आपण काल जी आपली काही गृहनिर्माण संस्थांची परिषद यशस्वी झाली, यामध्ये प्रवीण दरेकरांचा मोठा हात होता. मी सर्व मान्यवरांचं मंचावर शाब्दिक स्वागत करतो आणि या कार्यक्रमाचं प्रास्ताविकासाठी मुंबई भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष आदरणीय श्री आशिष शेलारजी यांना विनंती करतो की आपण या ठिकाणी प्रास्ताविक सादर करावं. आदरणीय आशिष शेलारजी.
भारत माता की. जरा उजवीकडे सगळ्यांनी हात वर करायचे. भारत माता की, वंदे छत्रपती शिवाजी महाराज की. डाव्याकडच्यांचे हात कमी आहेत. भारत माता की, वंदे छत्रपती शिवाजी महाराज की. आजच्या या बूथ प्रमुख आणि वरच्या कार्यकर्त्यांच्या संमेलनाला उपस्थित आपले राष्ट्रीय अध्यक्ष नड्डा साहेब, आपल्या सगळ्यांचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री आणि नेते सन्माननीय देवेंद्र फडणवीस साहेब, मंचावर उपस्थित आपल्या महाराष्ट्र भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष बावनकुळे साहेब, विधान परिषदेचे आपले नेते प्रवीण दरेकरजी, मंचावर उपस्थित आपले लोकप्रिय खासदार गोपाळ शेट्टी, आपले आमदार अमित साटम, आमदार भारती लवेकर, आमदार विद्या ठाकूर, आमदार पराग अळवणी, आपले महामंत्री आमदार सुनील राणे, आमदार अतुल भातखळकर, आमदार योगेश सागर, आमदार मनीषाताई चौधरी, आमदार राजन सिंगजी, आपले जिल्हाध्यक्ष सुषम सावंतजी, गणेश खंडकर, संतोष मेढेकर, आपले महामंत्री संजय उपाध्याय आणि या सभेचे सहसंयोजक आणि स्थानिक नेते मुरजी पटेल, उपस्थित प्रदेशाचे मुंबईचे सर्व पदाधिकारी आणि उपस्थित कार्यकर्ता बंधू भगिनी आणि मातांनो, खऱ्या अर्थाने आजचं संमेलन देवेंद्रजी बूथ प्रमुख, वॉर्डांचे पदाधिकारी, विधानसभेचे पदाधिकारी, जिल्ह्याचे लोकसभेतले पदाधिकारी, आघाडी आणि मोर्चाच्या कार्यकर्त्यांचा आहे. आजकाल माननीय मोदीजींच्या आशीर्वादाने आणि देवेंद्रजी आपल्या प्रयत्नांमुळे मुंबईमध्ये भारतीय जनता पार्टीला अशी भरती आली आहे की 3 लोकसभांच्या कार्यकर्त्यांचं संमेलन जरी करायचं असेल तरी एवढं मोठं मैदान या ठिकाणी लागतं आणि मैदान भरून तुडुंब होतं. भारतीय जनता पक्षाचा पदाधिकारी आणि कार्यकर्ता हा खऱ्या अर्थाने मुंबईचा सेवक म्हणून काम करतो याचा आम्हाला अतिशय आनंद आहे. आणि म्हणून मी मंचावर बसलेल्या बरोबर तुम्हा सगळ्यांचं मनापासून अभिनंदन करतो की जमिनीवर तुमच्या कामामुळे भारतीय जनता पक्षाला अभूतपूर्व यश मिळणार आहे. आता मीडियाचे मित्र इथे आहेतच, ते लगेच म्हणतील अभूतपूर्व यश म्हणजे काय? तर आज देवेंद्रजी बावनकुळेजी राष्ट्रीय अध्यक्षांसमोर हा विश्वास व्यक्तच करतो आणि तुम्हाला पटलं तर तुम्ही जोरदार टाळ्यांनी त्याचं समर्थनही करा. येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीत मुंबईमध्ये 6 जागा आहेत. माननीय अध्यक्ष जी, 6 की 6 जगह पर महायुति का ही सांसद होगा. अब इसके लिए कोई और एविडेंस देने की जरूरत नहीं है. मी तीनच गोष्टी आपल्या समोर मांडणार आहे. आपण सगळ्या कार्यकर्त्यांना लोकसभा निवडणुकीमध्ये यशासाठी प्रयत्नाची पराकाष्ठा आणि माननीय मोदीजींनी सांगितल्याप्रमाणे पुढचे 100 दिवस हे अतिशय महत्वाचे आहेत. आणि म्हणून मला माझ्या शब्दात सांगावंसं वाटतं, आता तुम्हाला सगळ्यांना देव, देश आणि धर्मासाठी काम करायचं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती 19 तारखेला आपण केली आणि छत्रपती शिवाजी महाराजांकडनं आपल्याला प्रेरणा जी मिळाली आहे ती हीच आहे, देव, देश आणि धर्मासाठी काम करा. मुंबई आणि देशामध्ये मी हे देव, देश आणि धर्मासाठी यासाठी म्हणतोय, कारण ज्यांच्याशी आपला सामना आहे, सामना म्हणजे तो सामना नाही म्हणत आहे मी, ज्याची विक्री नाही, त्याला कोणी वाचतही नाही, ज्याच्या कॉपीजही निघत नाहीत आणि ज्याच्या संपादकाला पत्रकार पोपटलाल असं म्हटलं जातं. आणि अतुलजी म्हणाले ते खरं आहे, आजकाल रद्दीवाला पण म्हणतो वो छोड के बाकी सब देना. आणि म्हणून आपला ज्याच्याशी सामना आहे ते भयंकर लोक आहेत, त्यांचा धोका केवळ मुंबईलाच आहे असं नाही, ते धोकेबाज आहेत एवढंच नाही, महाराष्ट्र विकास आघाडीचे आणि विशेषतः उबाठा सेनेची लोक ही देव, देश आणि धर्मासाठी खतरा बनली आहेत, खतरा. आणि अन्य उदाहरणं देण्याची गरज नाही, यांची कर्तृत्वच सांगतात. याकूब मेमनचं थडगं ज्यांनी सजवलं ती लोक उबाठा सेनेची आहेत. याकूब मेमन नावाच्या आतंकवाद्याला सोडलं पाहिजे याची मागणी करणाऱ्या काँग्रेसचे समर्थक हे उबाठा सेनेची लोक आहेत.
टिपू सुलतानचं समर्थन करून त्याच्या नावाचं मैदान आणि गार्डन उभं करण्याची भूमिका घेणारी लोक ही उबाठा सेनेची आहेत. देवदेश आणि धर्मासाठी यांचा खतरा यासाठी आहे की छत्रपती शिवाजी महाराजांच्या वंशजांनाही पुरावा विचारणारी लोक ही उबाठा सेनेची आहेत. ज्या वेळेला उद्धवजी मुख्यमंत्री होते त्यावेळेला मुंबई शहरात गेटवे ऑफ इंडियाला येऊन काश्मीर फ्री करा म्हणून म्हणणाऱ्या मेहक प्रभूचे समर्थक उबाठा सेनेचे आहेत. ज्या संघटनेने दिल्लीतल्या विद्यापीठामध्ये अफजल हम शर्मिंदा है क्योंकि तेरे कातिल जिंदा है अशा म्हणणाऱ्या लोकांची सभा ठेवणारी लोक ही उबाठा सेनेची आहेत. माननीय अमित भाईंनी ज्या वेळेला PFI वर बंदी आणली, त्या PFI वर बंदी आणल्यानंतर त्या विरोधात लडखडणारी वक्तव्य करणारी लोक ही उबाठा सेनेची आहेत. रामाचं मंदिर बनलं म्हणून देश गौरवान्वित झाला, पण राम मंदिराचं निमंत्रण धुडकावणाऱ्या काँग्रेसचे समर्थक ही उबाठा सेनेची लोक आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांच्या शौर्याचं प्रतीक दाखवणारी वाघ नख देवेंद्रजींच्या, एकनाथजींच्या आणि अजितदादाच्या सरकारने आणायचं ठरवलं तर त्या वाघ नखांवर चेष्टा कुचेष्टा करणारी लोक ही उबाठा सेनेची आहेत. हिंदू हृदय सम्राट स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्यावर अन्यन्य आरोप जे मी इथे बोलूही शकत नाही, या पद्धतीचे आरोप करणाऱ्या लोकांचे समर्थक हे उबाठा सेनेची लोक आहेत. सर्जिकल स्ट्राईक देवेंद्र त्या ठिकाणी नरेंद्र मोदीजींच्या सरकारमध्ये सैनिकांनी केला, त्याचे पुरावे मागणारी लोक ही उबाठा सेनेचे आहेत. आणि देशाच्या नैसर्गिक साधनांवर पहिला अधिकार केवळ हिरव्यांचा आहे असं म्हणणाऱ्या काँग्रेसचे तळी भरणारी लोक ही उबाठा सेनाची आहेत. आणि म्हणून मी तुम्हाला सांगतोय, देव देश आणि धर्मासाठी काम करायचं असेल तर मुंबईतून उबाठा सेना आणि काँग्रेसला हद्दपार केल्याशिवाय पर्याय नाही. आणि म्हणून कार्यकर्त्यांनी या ठिकाणी काम करायचं आहे. माननीय मोदीजींनी शौर्य, पराक्रम, सुरक्षा आणि विकास याचा परिचय पूर्ण देशाला दिला. मुंबई पुरता आपण मोदीजींच्या बरोबर जनता जी आहे तिथपर्यंत पोहोचून मतं विनम्रतेने घ्यायची आहेत, कारण मोदीजींनी मुंबईला भरभरून दिलं. मोदीजी येण्याआधीची परिस्थिती आणि आजची उपनगरीय रेल्वेची परिस्थिती बघा. आज उपनगरीय रेल्वेमध्ये एस्केलेटर लावले मोदीजींनी. आज उपनगर रेल्वेमध्ये लिफ्ट बसवल्या मोदीजींनी. आज उपनगरीय रेल्वेच्या प्लॅटफॉर्मची उंची आणि डब्याची उंची यातली गॅप बंद करून अपघात बंद केले मोदीजींनी. मोदीजींनी मुंबईच्या वर स्टेशन्समध्ये बांद्रा असेल, सीएसटी असेल, सुशोभीकरण आंतरराष्ट्रीय स्वरूपाचं केलं ते मोदीजींनी. मुंबईच्या विकासाला, पुनर्विकासाला खीळ घालणारा सीआरझेडचा कायदा हद्दपार केला, कमी केला, मर्यादा कमी केला, त्या केल्या मोदीजींनी. वन खातं असो वा डिफेन्स, इथल्या जागांच्या भोवतीचा सेन्सिटिव्ह एरिया कमी करून गरीब माणसाच्या घराचा मार्ग मोकळा केला मोदीजींनी. मुंबईतल्या रस्त्यावर लागणाऱ्या दिव्यांना एलईडी बल्ब लावला मोदीजींनी. मुंबईतल्या एल्फिन्स्टन रोडच्या ठिकाणी असलेल्या फूट ओव्हर ब्रिजवर अपघात होऊन शेकडो लोक मृत्युमुखी पडली, त्यावेळेला कमी वेळेत पूर्ण ब्रिज बांधण्यासाठी देशाची मिलिटरी मुंबईत उतरवली मोदीजींनी. माझगाव डॉगमध्ये त्या ठिकाणी डिफेन्सचं मोठं शिप बनवलं मोदीजींनी. अटल सेतू मुंबईला दिला मोदीजींनी. आपल्याकडे त्या ठिकाणी मुंबईचा एक नवीन विमानतळ नवी मुंबईत दिलं मोदीजींनी. मुंबईला IIM कधीच नव्हतं, मॅनेजमेंटचे गुरु इथे राहत होते पण IIM कधीच मिळालं नव्हतं, ते मुंबईला IIM दिलं मोदीजींनी. मुंबईतल्या मेडिकल कॉलेजच्या विद्यार्थ्यांना जागा वाढवून दिल्या मोदीजींनी. आणि मोदीजींनी हे शहर आंतरराष्ट्रीय करण्याची ताकद आहे केवळ मोदीजींकडेच. आणि म्हणून विकसित भारत आणि आपल्या स्वप्नातली मुंबई ही जर कोणी करू शकतं तर नरेंद्र मोदीजींचं सरकार आणि राज्यात देवेंद्रजी, एकनाथजी आणि अजितदादाचं सरकार. आणि म्हणून मी तुम्हाला एकच विनंती करतो, देव देश धर्मासाठी उबाठा सेनेला उखडून फेका आणि मुंबईच्या आणि राज्याच्या विकासासाठी आणि विकसित भारताच्या स्वप्नासाठी मोदीजींना आशीर्वाद द्या. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद आशिषजी. जोरदार टाळ्या वाजवून आपण आशिषजींचं स्वागत करायचं आहे. यानंतर मी विनंती करेन, ज्यांच्या नेतृत्वाखाली आपण वॉरियरची संकल्पना राबवली, जे पायाला भिंगरी लावून महाराष्ट्र पालथा घालतायत, असे आपले महाराष्ट्र प्रदेशाचे अध्यक्ष आदरणीय आमदार श्री चंद्रशेखर बावनकुळेजी आपल्याला मार्गदर्शन करतील. आदरणीय बावनकुळेजी.
नाव काढले का? पुन्हा एकदा ऊर्जा तयार करू या आजच्या कार्यक्रमाची. तर दोन्ही हात वर करून भारत माता की वंदे, छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी जय, शिवाजी जय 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 भवानी जय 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 शिवाजी जय श्रीराम जय जय श्रीराम. हर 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 हर. व्यासपीठावर उपस्थित देशाचे आपले सर्वांचे उत्कृष्ट संघटक, भारतीय जनता पार्टीचे आपले अध्यक्ष माननीय जे.पी. नड्डाजी, आपले महाराष्ट्राचे नेते, आपले सर्वांचे नेते, अष्टपैलू कर्तृत्वाचे धनी आणि आपल्या